शतकानुशतकं अखंड सुरू असलेल्या वारीचं काळानुरूप बदलतं स्वरूप प्रत्येकासाठी वेगळं आहे. वारीमध्ये वार्तांकन करणाऱ्या ज्येष्ठ पत्रकारांना वारीविषयी नेमकं काय वाटतं? ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत भिसे यांच्याकडून हे जाणून घेतलेलं आहे आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी.
पहिली वारी तुम्ही जिथून केली आणि आज तुम्ही हे सगळं बघताय, तर काय बदल जाणवतात, कसं बदलत गेलं हे सगळं?
परमपूज्य डॉक्टर भाईनाथ महाराज कारखानीस यांनी एकोणीसशे नव्वद साली ज्यावेळेस मी तरुण भारत या वृत्तपत्रामध्ये नवीन पत्रकार म्हणून रुजू झालो आणि महाराजांना सांगायला गेलो की महाराज मी पत्रकार झालो, महाराजांना खूप आनंद झाला. आणि नुकतेच वारीचे दिवस होते. मला महाराज म्हटले, सूर्यकांत तू यंदा वारीला पत्रकार म्हणून जा. मला लक्षात आलं नाही. भाई म्हटलं ते वारीची पत्रकारिता, म्हटले तू तिथं गेल्यावर तुला कळेल. आणि सद्गुरूंच्या आशीर्वाद घेऊन त्यांच्या सांगण्यावरून मी पहिल्यांदा एकोणीसशे नव्वदला मा माऊलींच्या सोहळ्यात सहभागी झालो. माऊलींचा सोहळा त्या काळात मी पाहिला. रोज वारीबरोबर पंधरा वीस किलोमीटर जे अंतर असेल ते चालायचं. त्या काळात बातमी लिहून काढावं लागायची. दुपारी तीन वाजेपर्यंतचा सोहळा आम्ही कव्हर करायचो आणि त्यानंतर ती बातमी लिहून एस टीमध्ये पाकिट आम्हाला ते द्यावं लागायचं. जो कर्मचारी असेल प्रेसचा तो कर्मचारी रात्री नऊ वाजता येऊन ती पा पाकिट घेऊन जायचा आणि मग ती दुसऱ्या दिवशी बातमी प्रसिद्ध व्हायची. तर आत्ताची पत्रकारिता खूपच फास्ट, एखादी घटना घडली की दुसऱ्या क्षणाला संपूर्ण जगाला कळते. त्यामुळं आजची पत्रकारिता आणि त्यावेळीची पत्रकारिता यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे.
तेव्हाच्या काळामध्ये टपाल व्यवस्था अशी काही एक व्यवस्था होती, तेव्हाच्या काळामध्ये पत्र येण्या जाण्याची काही एक व्यवस्था होती, तर ती कशा पद्धतीची होती? आज कसं मोबाईलवर आपण संवाद साधू शकतो किंवा या सगळ्या गोष्टी, तर तेव्हा लोक गावाकडच्या लोकांशी संवाद कशी साधत होती?
त्यावेळेस काय असायचं की जो वारकरी वारीत सहभागी व्हायचा त्याचा दिंडी क्रमांक ठरलेला असायचा. आज आपल्याला मोकळे वारकरी चालणारे खूप दिसतात, परंतु त्यावेळेस मोकळा समाज हा कमी होता आणि वारकरी हे दिंडीत चालायचे आणि तो दिंडी क्रमांक तो ज्या दिंडीमध्ये चालणार त्या दिंडीचं नाव, तर गावाकडून त्याचं एखादं पत्र आलं तर मग रात्री सगळी पाकिट आणून चोपदारांच्या ताब्यात द्यायचा आणि घरून एखादा म्हणजे काही पत्र असेल ते पत्र समजा पालखी जेजुरीला मुक्कामला आहे तर जेजुरीला ते पत्र यायचं, चोपदार जाऊन थांबायचे आणि जशी दिंडी येईल त्या दिंडीचा बाबा सत्तावीस नंबर दिंडी आहे त्या विणेकराच्या हातात तो पत्र द्यायचा आणि मग ते पत्र तो विणेकरी त्याच्या दिंडीतल्या त्या माणसाला पोच करायचा.
कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, वेळापूर.